नमस्कार, आपण कोकणात आहोत आणि तळकोकणात नेमकं काय चाललंय ते जाणून घेण्यासाठी आपण उभे आहोत. गेल्या आठवड्याभर महाराष्ट्र आणि पूर्ण संपूर्ण भारत हा महिला आणि बालिकांवरील अत्याचारांच्या घटनेनं अक्षरशः ढवळून निघालेला आहे. मात्र तळकोकणात विशेषतः सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये राजकीय वातावरण अतिशय तापलेलं आहे. याचं कारण असं आहे की शिंदे गटाचे एक मोठे नेते रामदास कदम यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे विद्यमान सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर अतिशय वेगळ्या भाषेत टीकाटिप्पणी केली आणि याचे पडसाद संपूर्ण तळकोकणात उमटले. अर्थातच महायुतीत 'महाभारत' सुरू आहे ही केवळ आत्ताची गोष्ट नाही, तर लोकसभेच्या निवडणुकांपासून तळकोकणामध्ये धुसफूस सुरू होती. अगदी तत्कालीन केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब ज्या वेळेस या सिंधुदुर्ग रत्नागिरी सिं या दोन्ही जिल्ह्यांचं एकत्रित खासदार पदासाठी त्यांनी निवडणूक लढवली, तेव्हापासून सामंत बंधू अर्थातच शिंदे गटाचे मोठे नेते उदय सामंत आणि भैया सामंत आणि राणे बंधू यांच्यात कोल्ड वॉर आपण सर्वांनी बघितला होता. पण सुदैवाने येथील जनतेने आणि नारायण राणे साहेबांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि नारायणराव राणे हे खासदारपदी निवडून आले. यात अतिशय महत्त्वाचा रोल ठरला तो शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा देखील, कारण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून तीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य राणे साहेबांना मिळवून देण्यासाठी त्यांचा रोल महत्त्वाचा आहे, हे नाकारता येत नाही. मात्र असं असलं तरी दोन दिवसांपूर्वी ज्या काही घटना घडल्या त्या शिंदे गटाच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टी असं सरळ सरळ चित्र आहे. अर्थात महायुतीत घडतंय 'महाभारत'. आता आपण एक एक घटनेकडे जाऊया. ज्या दिवशी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांवर या शिंदे गटाचे एक जाणकार म माजी मंत्री आणि अतिशय ज्यांचं कोकणामध्ये वेगळ्या पद्धतीने त्यांची शैली आहे रामदास कदम यांनी टीका टिप्पणी केली. त्यानंतर सरळ सरळ रस्त्यात भेटाल तर थोबाड फोडीन या भाषेमध्ये त्यांचा ईट का जवाब पत्थर से देण्याचं काम रवींद्र चव्हाण मंत्री महोदयांनी केलं.
एवढं लक्षात ठेवा, तोंड सांभाळून बोलायचं, तोंड फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात.
आणि दुसऱ्या दिवशी माझं थोबाड फोडायला चव्हाणांना शंभर जन्म घ्यावे लागतील.
आणि रामदास कदमचं थोबाड फोडायला त्याला शंभर जन्म घ्यायला लागतील, त्याला माहिती नाही अजून, त्याला अजून कल्पना नाही याची. पण तो एक मंत्री आहे आणि मंत्र्यांनी कशी भाषा वापरावी याचं भान त्याला नाही.
असं विधान त्यांनी केलं. हा वाद इतकाच थांबला नाही तर
दाऊद पण थकला माझ्यासमोर, तू की झटके बत्ती आहेस, तू आहेस कोण? आणि तुझ्यासारख्या आव्हान तिथे चिनपाट लोकांचं आव्हान मी काय स्वीकारणार झाला?
मी दाऊदला घाबरत नाही, चव्हाण येतो कुठे या भाषेपर्यंत रामदास कदमांनी मजल मारली. अर्थातच या संपूर्ण घटनेचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात फार मोठा विधायक नाही तर विघातक परिणाम दिसायला लागले. याचं कारण असं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा राणे या ब्रँडवर चालणारा जिल्हा आहे, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं झालेलं आहे. आणि नारायणराव राणे असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांचे समर्थक यांनी एकत्र येऊन आपापल्या पद्धतीने रामदास कदमांचा खरपूस समाचार घेतला. सावंतवाडीचं बोलायचं झालं तर माजी नगराध्यक्ष संजू परब आणि रवींद्र चव्हाण यांचे कट्टर समर्थक आणि सध्याचे युवा नेते म्हणून ज्यांची ख्याती आहे ते संदीप गावडे यांनी एकत्र येऊन सावंतवाडीच्या ह्याच मोती तलावाच्या समोर रामदास कदम यांच्या पुतळ्याचं, प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. महिला आघाडीच्या मोहिनी मडगावकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने या ठिकाणी जोडे मारो चपला मारो आंदोलन पण केलं. काडे फासण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. यानंतर संदीप गावडे यांनी प्रचंड इशारा दिला. पाहूया तो इशारा.
रामदास कदम हा मूर्ख माणूस आहे, अवकात नाही त्याची. कार्यकर्ता म्हणून निक्षून सांगतो, आताही जा, पाया पड, माफी माग, मोठं मन आहे चव्हाण साहेबांचं, माफ करतील. पण जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भडकला, एक गोष्ट सांगतो, भारतीय जनता पार्टी म्हणजे नामदार रवींद्र चव्हाण साहेब, आणि त्यांच्या विरोधात बोलाल ना, शिंदे गटाचा एकही आमदार दीपक केसरकर सहित त्याला घरी बसवू.
हा इशारा बघितल्यानंतर सरळ सरळ शिंदे गटाचे आमदार आणि सलग तीन टर्म जे सावंतवाडी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर यांना हा गर्भित इशारा आहे. अर्थातच शिंदे गटाचा एकही आमदार कोकणातून निवडून येणार नाही असा म्हणजे महायुतीच्याच भाग असलेल्या भारतीय जनता पार्टीने त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करून या ठिकाणी त्यांना इशारा दिला. विशेष म्हणजे महायुतीत असलेले भारतीय जनता पार्टीचे इथले पदाधिकारी मग ते संजू परब, संदीप गावडे यांनी एकत्रित प्रेस घेऊन निषेध केला. दुसरे युवा नेते विशाल परब यांनी आपल्या कार्यालयात प्रेस घेऊन त्यांचा निषेध केला. तिसरे एक नेते आणि ज्यांनी गेल्या वेळेस पण केसरकरांविरुद्ध या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि ते हरले, पण ते माजी आमदार आहेत आणि त्यांची ही ताकद ही मोठी आहे, ते राजन तेली यांनी सुद्धा आपल्या कार्यालयात प्रेस घेऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला. अर्थातच भारतीय जनता पार्टीचे चार नेत्यांनी तीन ठिकाणी वेगवेगळा निषेध व्यक्त केला. यातून एक सिद्ध होतं की भारतीय जनता पार्टी भी अंदर से कुछ तो भी है. अर्थात महायुतीचं बोलायचं झालं तर ती अंतर्गत धुसफूस आहेच, पण भारतीय जनता पार्टी सुद्धा आपल्या वेगवेगळ्या बैठका घेऊन, प्रेस घेऊन एकाच नेत्याच्या विरोधात आणि एकाच नेत्याच्या समर्थनार्थ निषेध व्यक्त करत आहेत. अर्थात हे झालं रवींद्र चव्हाण यांच्या व त्यानंतर दुसरी एक घटना अशी घडली आहे की सावंतवाडी तालुक्यातून तडवडे या गावामध्ये तब्बल सव्वा कोटीचा ग्रामपंचायतीच्या कारभाराचा, भोंगळ कारभाराचा या ठिकाणी पर्दाफाश केला गेला आहे आणि तब्बल सव्वा कोटी एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार उघडकीस आणला तो महायुतीचाच भाग असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या संदीप गावडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
जे भ्रष्टाचारी सरपंच आणि तो ग्रामसेवक किंवा जे ठेकेदार होते यांना आता यांनी सांगितलं कुठल्या तरी अदृश्य शक्तीने पाठी त्यांना पाठीशी घातलं. माझा आरोप आहे की इकडचे आमदार दीपक केसरकर हे त्यांना छुप्या पद्धतीने मदत करत होते.
त्याच्यावर त्या प्रेसमध्ये संदीप गावडे यांनी नाव घेऊन दीपक केसरकर हे या तडवडे ग्रामपंचायतीच्या अपहारात सामील असलेल्या सरपंचांना पाठीशी घालत आहे. अर्थात संदीप गावडे यांच्या वक्तव्यावर दुसऱ्यांदा प्रेस घेतली दीपक केसरकर यांच्या समर्थकांनी आणि त्यांनी सुद्धा मग ते दोडामार्गचे गवस असतील किंवा इथले परब असतील, या दोघांनीही आपल्या प्रेसमध्ये एकच सांगितलं की यापुढे जर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याबद्दल अर्वाच्य भाषेत बोलाल तर गाठ आमच्याशी आहे. महायुतीचाच हा सगळा प्रकार आहे. महायुतीचेच नेते महायुतीच्याच विरोधात बोलत आहेत. महायुतीचेच युवा नेते महायुतीच्याच भाग असलेला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर तोफ डागतायत. मात्र या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एकीकडे एका सामाजिक कार्यात एकाच व्यासपीठावर दीपक केसरकर यांच्याबद्दल स्तुतीसुमने उधळली ती नारायणराव राणे यांचे सुपुत्र आणि कणकवलीचे भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी. नितेश राणे असं म्हणाले की दीपक केसरकर हे आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि महायुतीत असल्यामुळे त्यांचं नारायणराव राणे यांच्या खासदार पदाच्या निवडणुकीच्या वेळेस दीपक केसरकरांनी प्रामाणिक मदत केली, हा इतिहास आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच नितेश राणे आमदारांनी जे काही बोलले आहे ते नाकारून चालणार नाही. अर्थातच इथल्या त्यांच्या समर्थकांनी त्याचं समर्थन तर केलं नाही, पण नितेश राणे जे बोलले ते नितेश राणे यांचा विषय आहे, ते त्याचं स्पष्टीकरण तेच देऊ शकतात असं राजन तेली यांनी स्पष्ट केलं. अर्थात या सर्व गोष्टी एकूण पाहता आपापल्या पद्धतीने आपापल्या नेत्याची मर्जी जिंकण्यासाठी, आपापल्या पद्धतीने आपापल्या पदरी आलेली भूमिका निभावण्यासाठी ते ते युवा नेते, ते ते मातब्बर नेते काळजी घेत आहेत. पण याच्यात एक गोष्ट मात्र नक्की की तळकोकणात महायुतीत जे काही चाललं आहे त्याचा फटका आगामी काळात बसल्याशिवाय राहणार नाही. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की ह्या सगळ्या चढाओढीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी जनजागर यात्रा काढलेली आहे आणि त्या यात्रेला जनमानसांतून चांगला प्रतिसाद आहे. कारण खेड्यापाड्यातील महिला भगिनींशी त्यांची जी मैत्री आहे, त्यांची जी नाड आहे, ही कदाचित आगामी काळात त्यांना एका वेगळ्या उंचीवर नेणारी ठरू शकते. अर्थात दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो, हेही या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. अर्थातच कोकणचे एक मातब्बर नेते नारायणराव राणे आणि त्यांनी दिलेला शब्द हा निर्णायक ठरेल, हे आगामी काळात नक्कीच आपल्याला पाहावयास मिळेल. पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांवरील एका टिप्पणीचा एवढा मोठा फटका निश्चितच शिंदे गटाला बसू शकतो, हे शाश्वत सत्य नाकारून चालणार नाही. या सर्व घटनांमध्ये राज्याचे विद्यमान मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि रामदास कदम या दोन मातब्बर नेत्यांचा वाद आपण सर्व टी व्ही चॅनल्सवर बघितला. मात्र येथील त्यांच्या समर्थकांनी रामदास कदमांची केलेली या ठिकाणी निषेध रूपात केलेली जी गोष्ट आहे ती सुद्धा पाहणं गरजेचं आहे. याची किंमत नक्कीच शिंदे गटाला चुकवावी लागेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. कालच मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे रत्नागिरीत आले, मात्र त्यांनी या एकूण परिस्थितीवर बोलणं टाळलं आहे. अर्थातच ये अंदर की बात है, नेमकी ही धुसफूस कोकणापर्यंत तळकोकणापर्यंत मर्यादित आहे की याचा संपूर्ण परिणाम आगामी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिसू शकतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अर्थातच येणारा काळ या सगळ्या गोष्टी घेऊनच येणार आहे. तुर्तास एवढंच सांगतो की महायुतीत 'महाभारत' सुरू आहे, हे किती काळ सुरू राहील याची अनिश्चितता याच वेळी सांगणं गरजेचं वाटत नाही, पण आपण याचा संपूर्ण लेखाजोगा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. मी Rupesh Patil, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ न्यूजसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.